Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. संबंध भारत देशाच्या भुवया उंच व्हाव्यात, उंचाव्यात असेच प्रकरण सद्यस्थितीला भारत देशामध्ये सुरू आहे. ज्याप्रमाणे संबंध भारत देशातील जनता एका विषयाकडे कुतूहलतेने पाहत आहे, जो विषय सुप्रीम कोर्टाने त्याचा न्याय केलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये ज्याप्रमाणे निवडणुका संपन्न झाल्या, तदनंतर या देशामध्ये एनडीएचं सरकार आलं व त्यानंतर आज तब्बल एक वर्षानंतर एक प्रकरण सुप्रीम कोर्टाने उघडकीस आणलं व निवडणूक आयोगाला फटकारलं. का फटकारलं? त्याचं कारण आज संबंध हिंदुस्थान, भारत देश पाहत आहे की या हिंदुस या भारत देशामध्ये भारतीय निवडणूक आयोग जो आहे त्यांनी बिहार राज्यातील तब्बल पासष्ट लाख मतदानाचे नाव मतदारांचे नाव वगळलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना आज सांगितलेलं आहे की वेबसाईटवर तुम्ही कारणे दाखवा, कारणे लिहा. मतदार पासष्ट लाख मतदानाचे नाव मतदान यादीतून का काढले? पासष्ट लाख लोकांचे नाव वेबसाईटवर टाकण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. या सर्व विषयाला संपूर्ण भारत देश मोठ्या कुतूहलतेने पाहत आहे. एकीकडे विरोधी पक्षातील नेते मंडळी मागणी करत आहेत की दोन हजार चोवीस ची निवडणूक रद्द करा. सुप्रीम कोर्ट या सर्व विषयाला कशा पद्धतीने न्याय देते? जो बिहार आहे त्या बिहारमध्ये सात करोड त्र्याण्णव लाख मतदार आणि त्यापैकी पासष्ट लाख मतदान वगळण्यात आलं. का वगळण्यात आलं? सुप्रीम कोर्टाने आता जाब विचारलेला आहे. या सर्व विषयावर मतदान पुन्हा होतं का? दोन हजार चोवीसच्या झालेल्या निवडणुका रद्द होतात का? हेच पाहणे योग्य ठरणार आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.